भावांनो बहिणींनो, आजपर्यंतच्या इतिहासात मुंबई बंद करण्याचं काम फक्त एकाच व्यक्तीने केलं होतं आणि ती व्यक्ती होती शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांच्यानंतर हे काम जर कोणी करीत असेल तर ते मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील हे आता मुंबई बंद करण्याचं काम करू शकतात, हे ध्यानात राहून द्या. आणि एक मराठा लाख मराठा नाही आहे, एक मराठा कोटी मराठा झालेला आहे आता. सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांचं ऐका. आणि हे जे बाष्कळ बडबड करतेत का मधी मधी काही काही पिल्ल, कोंबडीची पिल्ल, झेंडूबाम, ते डांगार गांडीचं म्हातारं, हे जी बडबड करतेत का, हे कपटी लोक आहेत काही कपटी पदावर बसलेले, पदावर बसलेले जे कपटी लोक आहेत का, त्यांनी सुद्धा आता स्वतः सावरायला हवं आणि मराठ्यांना आवरायला हवं. ध्यानात राहून द्या, मराठा काल पण बाप होता ना आज पण बापच आहे, फक्त आरक्षण भेटू द्या. कारण आज पाटलाचे पोरं जर भीक मागायला लागलेले आहेत तर मग पाटील की कुठं काय करायचं आम्हाला त्याचं? आम्हाला आरक्षण पाहिजे आज. आणि जे म्हणले ना आम्ही शान नोकळी आहे, भाऊ तू शान नोकळी असू नाही तर पन्नास कुळी असू, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही आरक्षण घेऊनच दाखवणार. कारण सध्या तुमचा सगळ्यांचा बाप एकच आहे, मनोज जरांगे पाटील. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, <clears throat> मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, सध्या महाराष्ट्रात लोक म्हणतात का बा फॉग चालू आहे, फॉग. अरे येडा भॉके हो, महाराष्ट्रात फॉग बिग नाही चालू, तर महाराष्ट्रात चालू आहे मनोज जरांगे पाटलांचं वादळ, भगवं वादळ. नाद करा पण मराठ्यांचा कुठं? हम्म लय प्रयत्न झाले हो, लय प्रयत्न झाले सरकारकडून मराठा ओबीसीत वाद लावायचा, मराठा दलितात वाद लावायचा, पण सगळे आता शहाणे झालेत. दलित बी शहाणे आहेत, मराठा बी शहाणा आहे आणि ओबीसी पण शहाणे झालेत. कुणीही ह्या भाडखाऊ राजकारण्यांचं ऐकून वाद करून घ्यायला मोकळे नाही आहेत. ध्यानात घ्या तुम्ही, सगळ्यांना कळून चुकलेलं आहे का ह्या राजकारण्यांच्या नादी लागून आपल्या कैक पिढ्या वायाला गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं यांच्या कुणीच नादी लागत नाही आता. सगळाचे सगळा मराठा समाज, ओबीसी समाज आणि दलित समाज सगळेचे सगळे मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देतात. आणि हे राजकारणी कुत्रे आपल्या आपल्यात भांडणं लावायला पाहतात, पण आपण आपल्या आपल्यात अजिबात भांडणं करायचे नाही आणि यांचा उद्देश साध्य होऊन द्यायचा नाही.
आपण सगळे एकच आहेत. कारण तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, राजकारणात खुर्चीवर बसलेल्याला नेता म्हणतेत आणि जो खाली असतो का सगळा वेगवेगळ्या जातीचे जे लोक आहेत का सगळ्यांना ते काय म्हणते समाज. मग आपण सगळे एक आहेत, हे वेगळे आहेत आपल्यातून. तेव्हा भावांनो बहिणींनो, आपल्याला सगळ्यांना मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायची आहे. आणि आपल्या बर मनोज जरांगे पाटील काय स्वतःसाठी मागू राहिले का? ते म्हणते का मला एक गाडी घ्या, मला वावर द्या दोन चार एकर, मा कर्ज माफ करा, असं म्हणते का मनोज जरांगे पाटील? तर मनोज जरांगे पाटील काय म्हणते, आम्हाला आमच्या लेकरांसाठी हक्काचं आरक्षण द्या. किती भांडणं लावायचे प्रयत्न झाले मराठा ओबीसी, किती जणांनी भांडणं लावायचे प्रयत्न केले, पण हे दोन चार जे टाळके सोडले ना तो कुणीही नाही. ग्रामीण भागात मराठा ओबीसी एकत्रच आहेत आजही, उद्याही आणि कायम ते एकत्रच राहणार. ते एका ताटात जेवणारे आहेत. ध्यानात घ्या तुम्ही, मराठा ओबीसीच्या लग्न कार्याला जातो, ओबीसी मराठ्याच्या लग्न कार्याला येतो, एकदम ओकेमध्ये चालू आहे. फक्त हे वाद लावायचे काम या राजकारणी लोकांनी केले आणि सगळे शहाणे झाले. आता कुणीही येडं राहिलेलं नाही. तेव्हा कोणत्याही येडपटाना आम्हाला येडेत काढायचं काम करू नये, बरोबर आहे का नाही? इंग्रज गेले आणि हे राजकारणी आले. इंग्रजाची जी नीती होती ना, फोडा झोडा आणि राज्य करा, ती यांनी अवलंबायचा प्रयत्न केला. एकात एक गुंतलेले एका जीवाचे मराठा ओबीसी तोडायचा प्रयत्न राजकारण्यांनी केला, पण त्याच्यात ते सक्सेसच नाही झाले. बरोबर आहे का नाही? मी चुकीचं बोलतो का? अजिबात नाही. मराठा ओबीसी एकच. बर, कुणबी आणि मा ओबीसी, कुणबी तर ओबीसीतच आहे ना, मग एकच आहे ना आपण. मग आपणच आपल्याबरोबर भांडणं करायचे का? अजिबात नाही. हे यांना कळाना, या राजकारणी लोकांना कळाना. पण या सगळ्या राजकारण्यांचा एकच बाप निघाला, मनोज जरांगे पाटील. नाद खुळा माणूस, माणूस असू द्यावा पस्तीस किलोचा, पण ते नाही का चांगल्या चांगल्या खुर्च्या आहे का गदगदा हालायला लावल्या. नाद नाद शब्द सुचत नाही बोलायला, बरोबर आहे का नाही? अहो मराठा आरक्षण मागतो त्यांच्या लेकराबाळासाठी, बरोबर आहे का नाही? नोकरीसाठी आरक्षण मागतो, शिक्षणात मागतो. तो राजकारणात आरक्षण मागतो का? नाही मागत.
त्याला फक्त त्याच्या लेकरा बाळाच्या उद्याच्या भाकरीच्या काळजीसाठी मराठा आरक्षण मागतोय. आणि ह्याच याच्यातून आता नवी क्रांती चालू होणार आहे. आणि क्रांती अशी आहे की आजपर्यंतच्या इतिहासात जे घडलं नाही ते आता घडणार आहे. मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं एका जीवाने उभा राहिलेला आहे, बरोबर आहे की नाही? आणि इतक्या खंबीरपणे उभा राहिलेला आहे का नाद, दुसरा शब्द सुचत नाही मला, नाद. आणि ह्या एकजुटीचा विजय शंभर टक्के होणार. मराठ्यांना आरक्षण भेटणार नव्हे, ते राजकारण्यांना द्यावाच लागणार. खरंय का खोटे? हम्म आबा त्याच्यात कोण काय बोलतं ते एक ते नाही का कुणाचं ते एक डांगार म्हातारं बोंबललं होतं का पाटलांनी बाया नाचवल्या. अरे भाऊ तू होता का तवा? तो आज जन्म झाला का वा? तू नको नाद करू, बरोबर आहे ना? अरे लाजा वाटायला पाहिजे असं बोलणाऱ्या लोकांना का त्या टायमाला समजा एखाद्या मराठ्याला पाटलाला शंभर एकर जमीन होती, त्याला दोन पोरं झाले, पन्नास पन्नास आली, त्या दोनला परत दोन झाले, पंचवीस पंचवीस आली, त्यांना परत दोन, असं करता करता आता मराठा पाटील अल्पभूधारक झाला. आणि तोच अल्पभूधारक झालेला पाटील मराठा दुसऱ्याच्या शेतात कामाला जायला लागला. शाळा शिकून पण त्याचे पोरं शाळा शिकून पण त्यांना नोकरी लागाना आरक्षणामुळं. खरं आहे का खोटं आहे? मग पहिल्या टायमाला काय राहायचं, एका माणसाला जर दोन पोरं असले तर तो विचार करायचा का एकाला शाळा शिकू आणि एकाला शेतीकडे ठेवू, बरोबर घर चालायचं, परपंच चालायचा. पण आता तसं राहिलं नाही ना. हम्म शाळा जो शिकला तो तेच त्याचाच पाहतो, मग ह्या शेती करणाऱ्याचं पाहायचं कोणा, मग त्याच्या पोराला तर नोकरी भेटायला पाहिजे की नाही? म्हणून हे सगळं चालू आहे. नव्वद नव्वद टक्के मार्क पडलेलं पाटलाचं पोरग जेव्हा दुसऱ्याच्या वावरात सायपण खांदायला जातं, दारे धरायला जातं, त्यावेळेस त्या पाटलाला कसं वाटत असन? तुला हे नाही दिसलं, तुला काय दिसलं? डांगार गांडीच्या म्हाताऱ्या, तुला काय दिसलं? फक्त पाटलांनी बाया नाचवल्या आणि जमिनी फुकल्या. कर्जबाजारीपणात सगळ्यात जादा आत्महत्या मराठ्यांनी केल्या, हे नाही दिसलं. विनोबा भावेंच्या भूदान आंदोलनात सगळ्यात जादा जमिनी दान पाटलांनी केल्या, हे नाही दिसलं. दिसलं काय? पाटलांनी बाया नाचवल्या.
अरे परस्त्री माते समान हे छत्रपतींनी सांगितलं होतं आणि त्याचं अनुसरण सगळेच पाटील करतेत. पाटलांना बदनाम करायचं काम मराठी पिक्चरनं केलं. निळू फुले सारखा कलाकार त्याच्यात तुम्ही पाटील दाखवायचा आणि त्यांच्याकडून पाटलाची बदनामी करून घ्यायची, एवढं एक काम तुम्ही केलं. बाई वाड्यावर चला, अरे कशाचा वाडा? तोच वाड्यावाला पाटील आता भाड्याच्या घरात राहतो आणि तुम्हाला अजूनही तेच वाटतं का? बदनाम करू नका पाटलांना, बदनाम. ध्यानात राहून द्या. टंकार गांडीच्या म्हाताऱ्या, ध्यानात राहून दे. लई प्रश्न आहे याच्यावरती, पण माता माऊलीबद्दल बोलणं ही आमची वृत्ती नाहीये, ध्यानात घ्या. आणि असं आहे, जो महाराष्ट्रात राहतो का तो मराठा, सरळ सरळ गणित आहे ना. कर्नाटकमध्ये राहतो तो कोणत्या जाती धर्माचा असो तो कानडी, तसा महाराष्ट्रात जो राहतो तो मराठा आहे. त्याच्यामुळे तुम्ही मराठ्यांना विरोध नका करू. हातात नांगर घेतला का तो कुणबी, आणि राज्यासाठी स्वराज्यासाठी हातात तलवार घेतली का तो मराठा. हे साधं सूत्र तुम्हाला जर कळत नसन तर मग अवघड आहे तुमची परिस्थिती, बरोबर आहे का नाही? किती बोलावं राव. मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे आता, भयानक आंदोलन चालू आहे. भावांनो बहिणींनो, आजपर्यंतच्या इतिहासात मुंबई बंद करण्याचं काम फक्त एकाच व्यक्तीने केलं होतं आणि ती व्यक्ती होती शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांच्यानंतर हे काम जर कोणी करीत असन तर ते मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील हे आता मुंबई बंद करण्याचं काम करू शकतात, हे ध्यानात राहून द्या. आणि एक मराठा लाख मराठा नाहीये, एक मराठा कोटी मराठा झालेला आहे आता. सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांचं ऐका. आणि हे जे बाष्कळ बडबड करतेत का मधी मधी काही काही पिल्ल, कोंबडीची पिल्ल, झेंडूबाम, ते डांगर गांडीचं म्हातारं, हे जी बडबड करतेत का, हे कपटी लोक आहेत काही कपटी पदावर बसलेले, पदावर बसलेले जे कपटी लोक आहेत का, त्यांनी सुद्धा आता स्वतः सावरायला हवं आणि मराठ्यांना आवरायला हवं. ध्यानात राहून द्या, मराठा काल पण बाप होता ना आज पण बापच आहे, फक्त आरक्षण भेटू द्या.
कारण आज पाटलाचे पोरं जर भीक मागायला लागलेले आहेत तर मग पाटील की कुठं काय करायचं आम्हाला त्याचं? आम्हाला आरक्षण पाहिजे आज. आणि जे म्हणले ना आम्ही शान नोकळी आहे, भाऊ तू शान नोकळी असू नाही तर पन्नास कुळी असू, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही आरक्षण घेऊनच दाखवणार. कारण सध्या तुमचा सगळ्यांचा बाप एकच आहे, मनोज जरांगे पाटील. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? अहो हे एका पस्तीस किलोच्या माणसाना सरकार हादरवलं, खिळखिळा केलं सरकारला. ध्यानात राहू द्या तुम्ही. आणि तुम्हाला लाजा वाटत नाही? तुम्ही काय परिस्थिती आणली? हा, जाती जातीत भांडणं लावायचे. आधी हिंदू मुस्लिम भांडणं लावून झाले, सक्सेस नाही झाले. आता जाती जातीत भांडणं. आणि आता तुम्ही काय आणलं माहितीये का? कोरोना आला, कोरोना आला. आताच तुम्हाला कोरोना दिसला का? मराठी मुंबईकडे निघायला लागल्यावर कोरोना येऊ द्या नाही तर त्याचा बाप येऊ द्या, मराठे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार आणि घुसणार आणि तुमचे ठासणार. एक मराठा कोटी मराठा आहे आता. सगळ्या मराठ्यांनी शांततेत मुंबईला जायचं, शांततेत आंदोलन करायचं, एकदम आपल्यापासून कोणाला त्रास होऊन द्यायचा नाही. अरे होणार पण नाही, कारण ज्या मराठ्यांनी अठ्ठावन्न मोर्चे काढले त्या मोर्चात मोर्चा संपल्यानंतर पाण्याची रिकामी बाटली सुद्धा कुठं सापडली नाही. कोणत्याही मराठ्याकडून पोलिसांना, आपल्या माता भगिनींना कोणालाही त्रास झाला नाही. कोणताही मोर्चा संपल्यानंतर दंगल झाली नाही. असे सगळ्या अख्ख्या जगानं हेवा केलेल्या मराठा मोर्चे मराठ्यांनी काढले, ते मराठे कोणाला त्रास देतील असं अजिबात वाटत नाही. ह्याच राजकारणी लोकांनी यांच्याच पाहुणे रावळ्याचे घरं जाळायचे आणि मराठ्याच्या बोकंडी टाकायचं. हे बास झालं, बास झालं. आणि बाकीच्यांना नावं ठेवण्यापेक्षा मी बाकीच्या कोणत्याही समाजातील कोणत्याही नेत्यांना नावं ठेवीत नाही, कारण ते त्यांच्या समाजामागं जातीमागं ठामपणे उभं राहतात. खरी झारीतले शुक्राचार्य तर मराठा समाजातच आहेत, ज्यांनी कोटीना पैसा कमवून ठेवलेला आहे, ज्यांना ज्यांच्या आज अन्न खायचं बंद केलं आणि नोटा खायला सुरुवात केली तर ज्यांच्या पन्नास पिढ्या बसून खात्या नोटा, इतका पैसा त्यांच्याजवळ आहे, त्या लोकांना तेच लोक मराठा आरक्षणावर बोलतेत का आम्हाला लागत नाही. अरे तुला नाही लागत, तू नोटा खाय, वरून खाय, उरल्या तर खालून खाय, पण तू आरक्षणावर बोलू नको.
आणि शहाण्णव कुणी कुळी ब्याण्णव कुळी सगळे आमचेच आहेत. आम्ही शहाण्णव कुळी, आम्ही म्हणतो ना आम्हाला आरक्षण लागत. तुम्ही शहाण्णव कुळी, तुम्हाला नसन लागत नका घेऊ ना, पण तोंड घालू नका मध्ये मध्ये, झेंडूबाम लावून रडू नका. बरोबर आहे की नाही? चुकीचं बोलतो असन तर मराठा भावांना बहिणींना सगळ्यांना विनंती माझी वाली, माझं तोंड फोडा. आपली आपला वाद कोणत्याही जातीसोबत नाही, धर्मासोबत नाही, काही नाही. आपला वाद सरकारसोबत आहे. आपण आरक्षण सरकारला मागतोय. आता ते काय म्हणते माहिती आहे का, का बुवा आम्ही आरक्षण दिलं होतं, ते मागच्या सरकारला टिकवता आलं नाही. मागच्या सरकारचं मला काही घेणं देणं नाही आणि आता सत्तेत बसलेल्या सरकारचं नाही, याच्या आधीच्या नाही, कोणत्याच नाही. पण त्यांच्या एका प्रश्नाचं उत्तर फक्त मला द्यायचं आहे. ते काय म्हणते का आम्ही आरक्षण दिलं होतं पण मागच्या सरकारला ते टिकवता आलं नाही, आम्ही टिकणारं आरक्षण दिलं होतं. अरे जर तुम्ही टिकणारं आरक्षण दिलं होतं तर मग ते कोर्टात टिकलं का नाही? बरोबर आहे का नाही? जर आरक्षण पक्क होतं तर ते टिकायला पाहिजे होतं आणि कुचकामी म्हणून टिकलं नाही ना. विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही आहे? आपण आपण काय वागतोय आपल्याला कळायला पाहिजे. आणि भावांनो बहिणींनो, मराठ्यांना एक हिरा सापडलेला आहे आता, हिरा मनोज जरांगे पाटील. आणि हे मराठा आरक्षणाचा काम झाल्यानंतर ते शेतकऱ्यासाठी पण लढा उभारणार आहे. त्याच्याकरता आपण सगळ्या शेतकऱ्यांनी पण त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि मोर्चाला जाताना अजून एक सांगतो, प्रत्येकाच्या हातात झेंडा घ्या आणि झेंडा आणि त्याला असलेला दांडा मजबूत ठेवा. आलं का तुम्हाला ध्यानात? आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि ते आपल्याला भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. बरोबर आहे ना? अहो किती दिवस किती दिवस सत्तर वर्षापासून मराठा आरक्षण मागतोय. त्याच्या आधी राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला आरक्षण दिलं होतं. पण आपल्यातले जे कपाळ करंटे धनदांडगे मराठे होते का, ते नाही म्हणले, ते म्हणे आम्हाला नाही लागत. त्याच टायमाला ह्या दोन महान व्यक्तीचं ऐकून जर आपण आरक्षण घेतलं असतं तर आजही मराठा समाज व्यवस्थित असता.
तुम्हाला खरं सांगतो मी, ग्रामीण भागात, शहरी भागात टिंगलीचा विषय झालेला होता. टिंगलीचा पाटील, ओ पाटील असं टिंगलीना बोलायचे लोक. पण जेव्हापासून मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं मराठा आरक्षणाचं, लोक सुद्धा पाटील असं म्हणायला लागले. ध्यानात घ्या तुम्ही, काय परिस्थिती आणली होती हो. हां, अहो जवळपास ऐंशी टक्के मराठा हा शेती करतो. त्याच शेतीला जर योग्य भाव दिला असताना तर आज मराठ्यांना आरक्षण मागायची गरजच पडली नसती. निस्ता शेतीला भाव भेटला असता तरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर त्याच्या शेतमालाला भाव भेटतो तर तो कशाला आरक्षण मागतो? तो सरकार सांभाळायची ताकद ठेवतो शेतकरी मराठा. आणि जे म्हणले ना ओबीसी समाजाचे काही नेते म्हणले का आम्ही एकशे साठ मराठा आमदार पाडू, मी तर त्यांना सांगतो का तुम्ही एकशे साठचे एकशे साठ पाडा, नव्हे ज्या ज्या ठिकाणी मराठा आमदार उभा राहणार आहे का त्याला पाडा. अहो तो आमच्या कामाचाच नाही तर त्याला निवडून आणायचं कशा करता? आम्हीच मतदान करणार नाही त्यांना, आता आम्हीच त्यांना ढोंगडावर पाडणार आहे. आता जो मराठा आमदार मराठ्यांच्या आरक्षणाला पाठिंबा देत नाही त्याला पाडा, तो पडलाच पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? जो जातीचा नाही होत तो मातीचा कधी होणार आहे? आणि अशा लोकांना मातीत घातल्याशिवाय मराठा शांत नाही बसणार. तुमचा राजकीय अंत जवळ आलेला आहे आता, ध्यानात राहू द्या. त्या ओबीसी समाजाचे नेते त्यांच्या जातीच्या मागं किती ठामपणे उभा राहतात आणि आपले भुरटे आमदार अजिबात नाही हो. यांना मराठा समाजाचं जातीचं काहीच घेणं देणं नाही, हे पैसे छापून बसलेले आहेत. आणि आपण फक्त म्हणायचं आमच्या मराठ्यांची एवढी आमदार आहे, कायला गेलाय कधी आमदार? दिवा लावायचा त्यांना, आरती करायची का त्यांची? जाऊन द्या, मरू द्या. वीस जानेवारी चलो मुंबई, नाद खोळा. मनोज जरांगे पाटलांचा विजय असो आणि विजय होणारच होणारच. एक मराठा लाख मराठा कोटी मराठा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.